90% intraday trader loss का करता माहिती आहे का? आज तुम्हाला मी तीन चुका सांगणार आहे ज्या तुम्हाला करायच्या नाही आहे, जेणेकरून तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होणार आहात. पहिली चूक आहे नो प्लॅन, म्हणजे कोणताही ट्रेड प्लॅन करताना एंट्रीचा प्लॅन न करणं, स्टॉप लॉस प्लॅन न करणं, टार्गेट प्लॅन न करणं ही एक मोठी चूक आहे. तुम्हाला जेव्हा पण ट्रेड घ्यायचा असेल तेव्हा तुम्हाला एंट्रीचा प्लॅन करायचा आहे, स्टॉप लॉस आणि टार्गेट कसे आणि कुठे लावायचं आहे, रिस्क टू रिवॉर्ड रेशिओ किती घ्यायचा आहे, त्या हिशोबाने तुम्हाला एंट्री घ्यायची आहे, स्टॉप लॉस लावायचा आहे आणि टार्गेट लावायचा आहे. जर तुम्ही विदाऊट प्लॅन ट्रेड घेत असाल तर तुम्ही गॅम्बलिंग करता आहात मित्रांनो. प्रोफेशनल ट्रेडर आधी प्लॅन बनवतो आणि मगच ट्रेड घेतो, तर ही चूक तुम्हाला करायची नाहीये. दुसरी चूक आहे ओव्हर ट्रेडिंग करणे. मित्रांनो, सगळेजण काय करता, एका ट्रेडमध्ये जर लॉस झाला तर आता रिव्हेंज ट्रेड घ्यायचा, म्हणजे दुसरा ट्रेड घ्यायचा, त्याची लॉट साईज इन्क्रीज करायची आणि त्या ट्रेडमध्ये आता आपल्याला प्रॉफिट करायचं आहे ह्या हिशोबाने अजून लॉट इन्क्रीज करतात आणि ट्रेड करतात. पण ते चुकीचं आहे. मल्टिपल ट्रेड्स केल्याने तुम्हाला फक्त आणि फक्त लॉस होतो, ती तुमची गॅम्बलिंग असते आणि त्याच्याने तुमचं अकाउंट स्वाईप होतं. डेली तुम्हाला 1 ते 2 हाय क्वालिटी ट्रेड घ्यायचे आहे, जेणेकरून लॉंग टर्म तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकतात. त्यामुळे ही चूक तुम्हाला करायची नाहीये. ही चूक जर तुम्ही अवॉइड केली तर तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल होऊ शकता. आता तिसरी आणि महत्त्वाची चूक कोणती? Risk management न करणं. सगळ्यात डेंजरस चूक आहे ही मित्रांनो, रिस्क मॅनेज न करणं. तुम्ही कोणताही ट्रेड घेताना तुम्हाला Risk management व्यवस्थित ठेवायचं आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुमचं कॅपिटल आहे 50,000 रुपयांचं आणि तुम्ही ट्रेडमध्ये रिस्क घेत आहात 5,000 रुपये, म्हणजे 10%. एकाच ट्रेडमध्ये अकाउंटचे 10% तुम्ही मायनस करता आहात, यापेक्षा मूर्खपणा कोणताच नाही आहे. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एका ट्रेडची रिस्क is equal to फक्त 1% ठेवायचे, जेणेकरून तुम्ही लॉंग टर्ममध्ये तुमचं कॅपिटल सेव्ह करून तुम्ही चांगले प्रॉफिट करू शकता आहात. तर तुम्हाला Risk management तुमची सुधारायची आहे आणि अशा चुका करायच्या नाही आहे. आता इंट्राडे ट्रेडिंगमध्ये profitable व्हायचं असेल तर ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला चांगले प्रॉफिट होतील. सिम्पल, तुम्हाला एका स्ट्रॅटेजीवर काम करायचं आहे. त्यानंतर एंट्री प्लॅन केल्यानंतर स्टॉप लॉस आणि टार्गेटवर तुम्हाला काम करायचं आहे, म्हणजे तुमचे स्टॉप लॉस आणि टार्गेट एकदा ट्रेड घेतल्यानंतर फिक्स ठेवायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्ट्रिक्टली डिसिप्लिन राहायचं आहे मित्रांनो. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला ट्रेडिंगमध्ये चांगलं सक्सेस भेटू शकतंय. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा मित्राला शेअर करा ही व्हिडिओ ज्याला Intraday Trading शिकायची आहे.